आणि
रमेश चव्हाण पाटोदा.
अजय का?
रमेश, रमेश.
चौहान और समर्थ पाटील.
रमेश चव्हाण पाटोदा अशी कुस्ती लागते. गंगापूरच्या मातीतला एक हिरा, एक उगवता तारा आकड्यात आलाय. समर्थ पाटील त्याचं नाव आहे. प्रकाश पाटलांचा चिरंजीव आहे आणि भगवान भाऊ राजपूत यांचा पट्टा आहे तो. बाळाचा बाबा आवारांचा पट्टा.
गंगावेसला सराव करतोय आता सध्या.
होय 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 ही मोठ्या मनाची माणसं आहेत तिथं. ते म्हणतायत आमचा असला म्हणून, पण तो सराव बाहेर करतोय आता. ए ए हरकी बोलत आवाज इकडं. चला व्हा इथली, चला व्हा. आणि वडून छडी टांग लावण्याचा प्रयत्न. ए ए ए थांब समर्थ, जरा कुस्ती बघू द्या. हो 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 प्रकाश पाटील, कुस्ती बघू द्या. ती सरकार थांबवा इकडं, बघू द्या लोकांना कुस्ती. ए
लावू नको तू, एक बी कुस्ती लावू नका, तू सांगत एकही कुस्ती नाही लागली पाहिजे तुला.
आणि पाटोद्याच्या रमेश चव्हाण कब्जा घेतला त्याचा आणि ठेपी लावली. टाळ्या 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 टाळ्या. वाघाशाहाची झडप चालली आहे. पुढे येऊ नका, गर्दी करू नका, कुस्ती बघू द्या. पुन्हा एकदा समर्थाच्या मगरमिठीत चव्हाण पैलवान सापडलेला आहे. बिबट्या वाघाला त्यांना धरून आणलंय. पंच फिरते राहा आणि समोरासमोर कुस्ती लागते. चव्हाण सही सलामत सुटलेला आहे. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारेंचा पट्टा आहे. DYSP Arjun पुरस्कार राहुल आवारे पैलवानचे वडील. या महाराष्ट्राला पडलेले एक सुंदर स्वप्न आहे. कुस्ती करा.
चाल प्रमोद.
प्रमोद.
ए आप्पा, हे खाली खाली घे त्यांना, खाली खाली घ्या.
आणि पट्टी टाकण्याचा प्रयत्न चव्हाणचा.
पोलीस कर्मचारी.
निकाल आणि छडीटांग दोघांनाही समसमान संधी. बाहेरील टांग लावण्याचा प्रयत्न आहे समर्थ पाटीलचा. अतिशय बघण्याने कुस्ती लागली आहे. गंगा.
गंगापूरच्या मातीत असे अनेक समर्थ तयार व्हावे यासाठी कुस्ती मैदान घेतलंय. गंगापूरची मंडळी, हे हलगीवाल्या थांब, कोणावरती हात उचलण्यासाठी नकोय, पण उचललेला हात वरच्यावरी धरण्यासाठी घरात एक पैलवान पाहिजे. आता गल्ली बोळातून रावण फिरायला लागल्यात आणि पुट्टी टाकण्याचा प्रयत्न रमेशचा हुकला आणि आणि समर्थ अंगावरती गेला. एवढ्या वर्ष उचलून घ्यायला जमतंय, पुढल्या वर्षी वजन पेलत नाही तुम्हाला पुढच्या वर्षी. आणि.